नमस्कार मित्रांनो, मी दीपक साटोडे, बहुजन शक्ती न्यूज, महाराष्ट्र राज्य कोपरगाव. मी आता आलोय कोपरगाव येथील बसस्टँड इथे. आपण बघू शकता मित्रांनो, इथं सर्व सर्व खड्डे झालेले आहे. खड्डे इतके झालेले आहे का आपण बघू शकता. आता बस येऊ राहिली पहा, सर्व धूळ धूळ होऊ राहिली पहा बसाचे इथे. पूर्ण म्हणजे धुळीचं साम्राज्य साचलेले आहे बस स्टँड मध्ये, आपण बघू शकता मित्रांनो. मला स्थानिक प्रशासनाला हेच म्हणणं आहे का आपण लवकरात लवकर हे काय एक दर दरवेळेच झालेलं आहे, दर महिन्याला तुम्ही डागडुजी करता, पुन्हा तेच खड्डे पडता. एकदाच प्रशासनाने कायमस्वरूपी हे इथलं बस स्टँड मधलं तुम्ही करा, कारण हे स्थानिक नागरिकांना व येणार ये जा करणाऱ्या मोटरसायकलवाल्यांना, बसवाल्यांना सुद्धा हे याचं एकदम तकलीफ हो राहिली. मी बहुजन शक्तीतर्फे आव्हान करतो की याचं लवकरात लवकर काम व्हावे. पूर्ण खड्डे खड्डे, तर मी तुम्हाला पूर्ण खड्डे दाखवतो इथले. हे बा हे बा, आता ही बस निघाली तर पहा ते खड्डे पहा कसे डगडग उडत चालले. आता हे पूर्ण जिथून कोपरगावच्या बस स्टॉप मध्ये एंट्री करते बस, तिथून पूर्ण खड्डे. आता हे मोटरसायकलीवर पहा किती खड्डे बघू शकता आपण. माझं फक्त स्थानिक प्रशासनाला हेच आहे, आपण दर महिने तेच बुजवता, खड्डे बुजवता, पुन्हा तेच खड्डे पडता. याचं लवकरात लवकर काहीतरी निर्णय करावा ही मागणी आहे स्थानिक लोकांकडून. पूर्ण व्हिडिओ खड्ड्यात घाल रे बाबा. डायरेक्ट समोर बस स्टॉप आहे इथं बा. हे पूर्ण ते रस्ता उकडून आलेला आहे इथं, पूर्ण ते गद बाहेर आलेले. हे इथं सर्व पण बघू शकता, इथं पूर्ण खड्डेच खड्डे. हे बा, आता बस सुद्धा जात नाही. तेव्हा बस गुंतलेली आपण बघू शकता. तेव्हा कशी टकटक कुठं राहिली बघू शकता आपण. तेव्हा धूळ बी पहा. हे याचं आता दर दरवेळेस झालेलं आहे. आता तुम्हाला मी समक्ष खड्डे दाखवतो किती मोठमोठे इथं. ते खड्डे पहा, खड्डे पहा आपण आता.
खड्डे दाखवतो मी आपल्याला. हे बाई खड्डे पहा आपण, हे बाई खड्डे पहा खड्डे. तर इथून एंट्री केल्या केल्याच लगेच खड्डे लागतात. हे बाई हे बी खड्डा पहा. तर मला फक्त स्थानिक प्रशासन.
बस स्टँड आलं का खड्डे असे इतके आहे, मग पाय गेला ना डायरेक्ट मोडून जाईल असे खड्डे.